Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बिना पाकाचे रव्याचे लाडू. हे लाडू अगदी पेढ्याप्रमाणे तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार होतात. भरपूर टिप्स मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत बिना पाकाचे रव्याचे लाडू. तर त्यासाठी मी इथं 2 वाटी रवा घेतलेला आहे. एकदम बारीक 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. वजनानं 500 ग्राम रवा आहे. एका वाटीमध्ये 250 ग्राम रवा बसलेला आहे वजनानं. त्याच वाटीनं मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. वजनानं 300 ग्राम साखर आहे. साखर थोडीशी जड असते. त्याच वाटीनं मी अर्धी वाटी न वितळता साजूक तूप घेतलेलं आहे. वितळून हे पाऊण वाटी तूप होतं. आणि अर्धा चमचा वेलची पूड लागणार आहे आपल्याला. आता सुरुवातीला आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथं मी एक कढई घेतलेली आहे. कढई घेताना आपल्याला जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे, जेणेकरून आपला रवा खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. कढई आपली थोडीशी गरम झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला 2 चमचे तूप घालायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला तूप घालायचं आहे, एकदम तूप घालायचं नाही आहे. तूप आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला रवा. 2 वाट्या रवा घातलेला आहे. गॅस आपल्याला एकदम मिडियम ठेवायचा आहे. मिडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित हे रवा भाजायचा आहे. कुठेही आपल्याला गॅस वाढवायचा नाही. गॅस जर वाढवला तर रवा पटकन करपला जातो आणि कलर लवकर बदलतो रव्याचा. त्यामुळे गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. एवढा रवा भाजण्यासाठी आपल्याला मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनिट लागतात. रवा भाजताना आपल्याला पेशन्स ठेवायचे आहेत, घाई करायची नाही आपल्याला. 2 ते 3 मिनिट आपल्याला रवा भाजून घेतल्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला तूप घालायचं आहे. 2-2 3-3 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला तूप घालायचं आहे. 2 ते 3 मिनिट मी रवा भाजून घेतलेला आहे. यामध्ये आणखीन आपल्याला 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. परत आपल्याला 2 ते 3 मिनिटांना थोडं थोडं करून आपल्याला तूप घालायचं आहे. असं केल्यामुळे रवा व्यवस्थित भाजला जातो. थोडं थोडं तूप करून घातल्यानंतर 6 ते 7 मिनिट मी रवा भाजून घेतलेला आहे. आणखीन आपल्याला यामध्ये 3 ते 4 चमचे तूप घालायचं आहे.
तूप घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, अजिबात रिकामा रवा सोडायचा नाही. आपल्याला सतत आपल्याला तळापासून हलवत राहायचं आहे, म्हणजे आपला रवा खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एकसारखं याला हलवत राहायचं आहे. 7 ते 8 मिनिट झालेला आहे, रवा आपला 50% भाजलेला आहे. तर राहिलेलं तूप आपल्याला आणखीन 5 मिनिटांनं घालायचं आहे. 15 मिनिट झालेला आहे, तर रवा आपला 80% भाजलेला आहे. तर आता राहिलेलं आपल्याला तूप यामध्ये पूर्ण घालायचं आहे. आता आपल्याला आणखीन 5 मिनिट रवा भाजून घ्यायचा आहे. एकसारखं याला हलवत राहायचं आहे आपल्याला. असा मस्त सुगंध येत आहे रवा भाजलेल्याचा. असा व्यवस्थित आपल्याला सगळीकडून असा रवा हलवून भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. मस्त आपला रवा भाजलेला आहे. मला 20 मिनिट लागलेला आहे रवा भाजायला. एकदम बारीक गॅसवर मी रवा भाजून घेतलेला आहे. असा मस्त आपला रवा भाजलेला आहे. याचा मस्त सुगंध येत आहे रव्याचा. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट एकसारखं ह्या रव्याला हलवत राहायचं आहे, कारण आपली कढई गरम आहे त्यामुळे रवा खाली लागू शकतो. त्यामुळे आपल्याला गॅस बंद करून याला 2 ते 3 मिनिट सतत हलवत राहायचं आहे रव्याला. गॅस बंद करून मी 2 ते 3 मिनिट ह्या रव्याला एकसारखं हलवून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे. इथं मी साखर मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. साखर आपल्याला एकदम बारीक अशी मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. साखर मी 300 ग्रॅम घेतलेली आहे 500 ग्रॅम रव्याला. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आता गॅस चालू केलेला आहे. आता ह्या रव्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता साखर आपल्याला पूर्ण रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅस मी चालूच ठेवलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायची आहे साखर आपल्याला. पूर्ण आपल्याला रव्यामध्ये साखर पूर्ण मिक्स करायची आहे. साखर मिक्स करून घेतलेली आहे रव्यामध्ये. गॅस चालूच आहे आपला.
आता आपल्याला हे पूर्ण रवा असा दाबून घ्यायचा आहे चमच्याने. अशा प्रकारे पूर्ण रवा आपल्याला असा दाबून घ्यायचा आहे. पूर्ण दाबून घेतलेला आहे रवा. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून 15 ते 20 मिनिट आपल्याला असाच रवा झाकून ठेवायचा आहे साखर घातल्यानंतर. म्हणजे मग व्यवस्थित आपला रवा थोडासा फुगल्या जातो. 20 ते 25 मिनिट आपण हे रवा साखर घातल्यानंतर झाकून ठेवलेला होता. असा मस्त ओलसर असा रवा आपला झालेला आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं आहे पल्स मोडवर. थोडा थोडा करून घ्यायचा आहे आपल्याला रवा. त्याला झाकण लावून पल्स मोडवर 2 ते 3 वेळेस आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पल्स मोडवर रवा फिरवून घेतलेला आहे. आता एका ताटामध्ये आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त बाइंडिंग आलेलं आहे. असा मस्त लाडू वळला जातो. अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. वेलची पूडसुद्धा मी यामध्येच घालून घेतलेली आहे. लगेच आता आपल्याला लाडू बांधायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता असा मस्त आपला लाडू झालेला आहे. तुम्हाला जर थोडं मिश्रण कोरडं वाटत असलं तर तुम्ही 1 ते 2 चमचे तूप घालू शकता किंवा थोडंसं गरम करून घेऊ शकता मिश्रण. असा मस्त आपला लाडू झालेला आहे अशा प्रकारे. आता अशा प्रकारेच आपल्याला बाकी लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता झटपट असे आपले बिना पाकाचे रव्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत. अगदी पेढ्यासारखे तोंडात टाकताच विरघळणारे आपले लाडू तयार झालेले आहेत. करायलासुद्धा फार सोपे आहेत. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.